नमस्कार. saneguruji लिखित श्यामची आई या पुस्तकातील रात्र दहावी पर्णकुटी ही कथा आपल्यासमोर सादर करते. मला पण ने ना रे भाऊ गोष्ट ऐकायला, रोज रोज तू जातोस. आई सांग ना ग भाऊला मला घेऊन जायला. वच्ची भाऊच्या पाठीस लागली होती. तेथे पेंगायला लागशील, तू कशाला येतेस तिथे? भाऊ म्हणाला. ने रे तिला सुद्धा, ती ऐकेल. चांगले असेल ते साऱ्यांनी ऐकावे, मी सुद्धा आले असते, पण हे घरातले आवरता आवरता रात्र होते बाहेर. भाऊची आई म्हणाली. शेजारची भीमी जाते, ती हंशी जाते, हरणीलाही तिचा भाऊ नेतो, तू नाहीस का रे माझा भाऊ? वच्छी केविलवाणी होऊन आपल्या भाऊच्या हृदयाला पाझर फोडीत होती. चल तिथे मग, मला झोप येते, चल घरी, अशी मला घाई लावलीस तर बघ मात्र हं, असे बजावून वच्चीलाही तिच्या भावाने आश्रमात नेले. आश्रमातील ती गोष्टीरूप प्रवचने ऐका ऐकावयास मुले मुले येऊ लागली. मोठी माणसेही ज्यांना वेळ असतो ती येत असत. वच्छी व तिचा भाऊ आली, ती गोष्ट सुरूही झाली होती. शेवटी माझ्या वडिलांना त्याच्या भावांनी घराबाहेर हुसकून दिले. भाऊबंदकी या भारतवर्षात भाऊबंदकी फार कौरव पांडवांच्या वेळेपासून आहे, ती अजून आहे. भावाभावांत जेथे प्रेम नाही तेथे स्वतंत्रता कशी नांदेल? मोक्ष कसा राहील? ज्या घरात माझे वडील लहानाचे मोठे झाले, ज्या घरात तीस वर्ष बरावाईट सर्वांचा संसार त्यांनी चालविला, ज्या घरात त्यांनी इतर सर्वांना दही दूध दिले परंतु स्वतः चिंचेचे सारच खाल्ले, ज्या घरात राहून त्यांनी भावा बहिणींची लग्न केली, त्यांच्या हौशी पुरविल्या, त्या घरातून त्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले. घरात आईलाही अपमानकारक बोलणी सोसावी लागली. आम्ही त्यावेळेस लहान होतो. आई त्या विभक्त होण्याच्या वेळेची हकीकत डोळ्यात पाणी आणून कधी कधी सांगत असे. तो दिवस मला अजूनही आठवतो आहे. आमच्या गावात माघी चतुर्थीला गणपती उत्सव होता. हा नवसाचा उत्सव होता. गणपतीला सार्वजनिक उत्सव भाद्रपदातच होत असे. महाडच्या धारपांनी हा नवस केला होता. ज्या वेळेस अभ्यंकर हे प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार आमच्या गावी आले होते व त्यांची कीर्तने उत्सवात होत होती. गावातील सारी मंडळी देवळात कथेला गेली होती. त्या रात्री आम्हाला कथेला जाऊ दिले नाही.
आम्ही निजून गेलो होतो. रात्री नऊ दहाच्या सुमारास आईने आम्हास उठवले. माझे आईबाप त्यावेळेस घरातून बाहेर पडत होते. आईच्या डोळ्यात अश्रू गळत होते. ज्या घरात राहून तिने मोऱ्या गाईचे दूध काढले, गडी माणसांना जेवयास पोटभर घातले, ज्या घरात एकेकाळी ती सोन्यानी नटून मिरवली, ते घर, ते गोकुळ सोडून ती बाहेर पडत होती. दिवसा लाज म्हणून रात्री बाहेर पडत होती. माझा धाकटा भाऊ तिच्या कडेवर होता. यशवंताच्या पाठचा तो भाऊ. वडील पुढे झाले. त्यांच्या पाठोपाठ आई व मी मुकाट्याने जात होतो. कोठे जात होतो? आईच्या माहेरी जात होतो. गावातच आईचे माहेर होते. आजोळच्या घरी त्यावेळेस कोणी नव्हते. आजोबा आजी पुण्यास मुलाकडे गेली होती. काही दिवसांनी ती परत येणार होती. रात्री छपत छपत आम्ही आजोबांच्या घरी आलो. देवळात आनंद चालला होता, परंतु आम्ही सुतक्यासारखे वनात चाललो होतो. देवाच्या ह्या विशाल भूमीवर एकाच वेळी अनेक प्रयोग चाललेले असतात. नवीन घरी आता सवय झाली, परंतु आईच्या तोंडावरची खिन्नता गेली होती. काही दिवसांनी आजी परत आली. माझी आजी जरी स्वभावाने प्रेमळ होती तरी थोडी हट्टी होती. माझी आई होता होई तो आजीजवळ मिळते घेई, कारण स्वतःची परिस्थिती ती ओळखून होती. आईच्या मनात माहेरी राहणे फार खाई. तिला अपमान वाटे. नवऱ्यासह माहेरी राहणे त्याहून मरण बरे असे तिला होई. तिचा स्वभाव फार मानी होता. एक दिवस आजी व आजोबा देवळात पुराण ऐकावयास गेले. ओटीवर वडील जमा खर्च लिहित होते. आई ओटीवर गेली व म्हणाली, माझ्याच्याने येथे अद्दपार राहवत नाही. मी जगावे असे जर तुम्हास वाटत असेल तर स्वतंत्र घर बांधा, तेथे खाणेपिणे म्हणजे जीवावर येते. वडील म्हणाले, अगं आपण आपलेच भात खातो ना, फक्त येथे राहतो. घर बांधणे म्हणजे का थट्टा आहे? तुम्हा बायकांना सांगायला काय? पुरुषांच्या अडचणी तुम्हाला काय माहीत? आई एकदम संतापून म्हणाली, तुम्हा पुरुषांना स्वाभिमानच नाही मुळी. माझे वडील शांतपणे पण खिन्नपणे म्हणाले, आम्हाला स्वाभिमान नाही? आम्ही माणसेच नाही जणू. दरिद्री माणसाचा सारी दुनिया अपमान करते, मग बायको का करणार नाही? कर, तूही अपमान कर, तूही वाटेल तसं बोल. वडिलांचे शब्द ऐकून आईला रडू आले. तुमचा अपमान करायचा माझा हेतू नव्हता, व उगाच काहीतरी मनास लावून घ्यावयाचे. पण मला येथे खरेच राहावेसे वाटत नाही. मलाही का राहावेसे असे वाटते? परंतु तुला आपली परिस्थिती माहीत आहे ना? कर्ज आहे, त्याचे व्याजही देता येत नाही. घर कशाने बांधावयाचे? कसे तरी गुरांच्या गोट्यासारखे नाही ना घर बांधावयाचे. त्यात राहणे म्हणजे अपमानच ना तो. वडील आईची समजूत करीत म्हणाले.
गुरांचा गोठाही चालेल, परंतु तो स्वतंत्र असला, आपला असला म्हणजे झाले. अगदी साधी गवतारू झोपडी बांधा, तेथे राहण्यास मला अपमान वाटणार नाही. परंतु माहेरच्या माणसांकडे येऊन राहणे नको. माझ्या भावाच्या बायका उद्या आल्या तर त्याही एखाद्या वेळेस अपमान करतील. आधीच येथून जावे. मोठ्या कौलारू घरात राहण्यापेक्षा पानाची झोपडी बरी. अशी झोपडी बांधावयास फार खर्च येणार. या माझ्या हातातल्या पाटल्या घ्या. या पुरल्या नाहीत तर नथही विका. नथ नसली, पाटली नसली तरी अडत नाही. कोणाकडे मला जावयाचे आहे. आपली स्वतंत्रता हीच आपली शोभा. कपाळाला कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र एवढे मला पुष्कळ झाले. स्वतंत्रता गमावून ही नथ व ह्या पाटल्या कशाला? असे म्हणून माझ्या आईने खरेच नथ आणि पाटल्या वडिलांच्या पुढे ठेवल्या. वडील स्तंभित झाले. तुला इतके दुःख होत असेल हे नव्हते मला माहीत. मी लवकरच लहानसे घर बांधतो असे वडील आश्वा असे वडिलांनी आश्वासन दिले. माझी आई सांगते की स्वतंत्रता मिळवण्यासाठी दागदागिने फेकून दे. स्वातंत्र्याचा साज, स्वातंत्र्याचा शृंगार हाच सर्वांना शोभादायक आणि मौल्यवान शृंगार होय. आमच्या वाटणीस आलेल्या लहानशा जागेवर झोपडी बांधाव्यास आरंभ झाला. मातीच्या भिंती होत्या, कच्च्या विटा, त्यात कोकणात मापे म्हणतात. विटाहून आकाराने मापे मोठी असतात. ह्या मापाच्या भिंती उभारल्या. घर गवताने शाकारिले. घरातील जमीन तयार करण्यात आली. अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताने नवीन घरात प्रवेश करण्याचे ठरले. आईला वाईट वाटत होते आणि आनंदही होत होता. शेजारी दिराची मोठमोठाली घरे, बंगले आणि आपले लहानसे गवतारू घर असे तिच्या मनात येई. परंतु पुन्हा ती म्हणे, काही झाले तरी हे स्वतंत्र आहे. येथे मी मालकीण आहे. येथून मला कोणी उठू म्हणणार नाही. झोपडीवजा घराची वास्तुशांती करण्यात आली. प्रथम घरात देव नेऊन ठेविले, मग सामान नेले. नारळाचे घाटले आईने केले होते. प्रसंग साजरा केला पाहिजे होता. सारा दिवस गडबडीत गेला. वडील लोकांस सांगत होते, तात्पुरते बांधले आहे, पुढे मोठे बांधू. परंतु आई आम्हास म्हणे, यांच्या हातून मोठे घर आता केव्हा कोठून बांधले जाणार? मला मोठे घर आता देवाकडे गेल्यावर मिळेल. परंतु ही मठीच माझा स्वर्ग आहे, कारण येथे मी स्वतंत्र आहे. येथे मिंधेपणा नाही. इथे खाल्लेली मिठभाकर अमृताप्रमाणे लागेल, परंतु परक्याकडे खाल्लेली बासुंदी पुरी नको. त्या दिवशी रात्री आम्ही अंगणात बसलो होतो. आकाशात तारे चमकत होते. चंद्र केव्हाच मावळला होता. आईला धन्यता वाटत होती. घर लहान होते, परंतु घराच्या पुढे व मागे मोठे अंगण होते. हे अंगण हेच जणू खरे घर. आई म्हणाली, श्याम, नवे घर तुला आवडले का? मी म्हटलं, हो, छान आहे आपले घर. गरिबांची घरे अशीच असतात. आपल्या मथुरीचे घर असेच आहे ना? तिला आपले घर फार आवडेल.
माझे शब्द ऐकून आईला वाईट वाटले. जी मथुरे आमच्याकडे कांडायला येई तिच्या घरासारखे आपले घर नाही. आईला वाईट वाटले नाही. ती म्हणाली, होय, मथुरी गरीब आहे परंतु मनाने श्रीमंत आहे. आपणही या घरात राहून मनाने मोठी होऊ, मनाने श्रीमंत होऊया. होय, आपण मनाने श्रीमंत होऊ, खरंच खरंच होऊ, मी म्हटलं. इतक्यात आकाशातून एक तारा तुटला. आई एकदम गंभीर झाली. धाकटा भाऊ म्हणाला, आई केवढा ग तारा होता? आई गंभीरच होती. ती म्हणाली, श्याम, तुझ्या आईच्या जीवनाचा तारा लवकर तुटेल असेल नाही ना तो सांगत? ते वरचे मोठे मोकळे सुंदर आकाश मला तर ब वर नाही ना बोलवीत? मला बोलावण्यासाठीच तर नाही ना तो आला तारा? नाही नाही आई, तो हे आपले घर पाहण्यासाठी आला आहे. त्याला आपले साधे घर, हे स्वतंत्र घर स्वर्गापेक्षाही अधिक आवडले असेल. यमुनेच्या पाण्यात गोपाळाने हात धुतल्यावर जे शीतकण पाण्यात पडत ते खाण्यास स्वर्गातील देव येत, असे त्या हरिविजयात नाही का? तसे हे घर पाहावयास ते तारे येतील, कारण आपल्या घरात प्रेम आहे. तू आहेस, मी आहे. मी म्हटलं. माझ्या पाठीवरून वात्सल्याने भरलेला हात फिरवीत आई म्हणाली, श्याम, कोणी रे तुला बोलावयास शिकविले? किती गोड आणि सुंदर बोलतोस. खरेच आपले हे साधे सुंदर घर ताऱ्यांनाही आवडेल आणि साऱ्यांनाही आवडेल. धन्यवाद.